बागलाण तालुक्यात बिबट्याच्या हल्ल्याचे सत्र थांबताना दिसत नाहीये. बागलाण तालुक्यातील शेवरे गावात मक्याच्या शेतात काम करणाऱ्या एका महिलेवर बिबट्याने प्राणघातक हल्ला करून तिला गंभीर जखमी केले आहे. मनीषा राजेंद्र सोनवणे, वयवर्षे 32 असे या जखमी महिलेचे नाव आहे. या हल्ल्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरले असून वन विभागाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. सकाळच्या वेळी मनीषा सोनवणे या त्यांच्या शेतात निंदणी करत असताना हा हल्ला झाला. अचानक झुडपातून आलेल्या बिबट्याने त्यांच्यावर झडप घातली. बिबट्याच्या हल्ल्यात त्यांच्या कपाळावर, भुवईजवळ, गालावर आणि हातावर गंभीर जखमा झाल्या आहेत. महिलेचा आक्रोश ऐकून आजूबाजूचे शेतकरी घटनास्थळी धावून आले आणि त्यांनी आरडाओरडा केली. त्यामुळे बिबट्याने तेथून पळ काढला. हल्ल्याची माहिती मिळताच वन विभागाचे अधिकारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. जखमी मनीषा सोनवणे यांना तात्काळ अंतापूर येथील खासगी रुग्णालयात प्राथमिक उपचारांसाठी दाखल करण्यात आले. त्यानंतर त्यांना ताहाराबाद येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात आणि नंतर मालेगाव येथील उपजिल्हा रुग्णालयात पुढील उपचारांसाठी हलवण्यात आले. सध्या त्यांची प्रकृती स्थिर असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेनंतर वनविभागाने परिसरातील गावामध्ये पिंजरे लावण्याचे काम सुरू केले आहे. तसेच नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी गस्त वाढवली आहे. वनविभागाने गावकऱ्यांना एकट्याने शेतात न जाण्याचे आणि सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी विशाल बच्छाव, जायखेडा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.